Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्ही हॉटेलवर मांसाहार करताय, सावधान. खानापूर तालुक्यात कत्तलीसाठी जाणारी तब्बल 100 जनावरं पकडलेत. धक्कादायक प्रकारानं हॉटेल चालकांत उडाली खळबळ. Doctor DY Patil public school Vita CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
खानापूर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडलाय. जन्मल्यानंतर केवळ 15 ते 20 दिवसाचं आयुष्यमान असणाऱ्या वासरांना कत्तलीसाठी नेताना बजरंग दलाच्या लोकांनी रंगेहात पकडलाय. विटा पोलिसांच्या मदतीनं त्यांनी या टोळीचा पर्दाफाश केला. 100च्या वर ही जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या टेम्पोवर पोलिसांनी धाड टाकली. यातून सुमारे 105 लहान खोंड व वासरे पोलिसांनी ताब्यात घेतले. ही घटना काल खानापूर तालुक्यातील बलवडी भाळवणी फाट्यानजीक घडली आहे. कत्तलीसाठी नेण्यात येणारी ही 15-20 दिवसांची जनावरं नेमकी जातात कुठं, कोणत्या हॉटेलमध्ये याचं मांस विक्री केली जाते, याचा तपास विटा पोलीस करत असून खानापूर तालुक्यात या प्रकारानं मोठी खळबळ माजली आहे. घडलेल्या प्रकारानं मात्र खानापूर तालुक्यातील हॉटेल चालकांचे धाबे दणाणले. लोक आता या हॉटेल चालकांवरती शंका उपस्थित करू लागले. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल बलवडी भाळवणी येथील एका पिकअपमधून 15 ते 20 दिवस वयाच्या 42 लहान जर्शी खोंडांना तोंडाला व पायाला दोरीने अनावश्यक रीतीने दाटीवाटीने घट्ट बांधून निघाले होते. त्यात चारा, पाणी तसेच प्राथमिक उपचाराची व्यवस्था न ठेवता तसेच बैल निरोगी असल्याचं वैद्यकीय अधिकारी यांचं प्रमाणपत्र व जनावरे वाहतुकीचा परवाना न घेता सदरील जर्सी खोंड कत्तल करण्याच्या उद्देशानं बेकायदेशीररित्या वाहतूक करीत असताना मिळून आले. तसेच बलवडी फाटा ते पलूस जाणारे जुना सातारा रोडलगत असलेले मनोहर पाटील राहणार बलवडी यांच्या मालकीच्या गोठ्यात 15 ते 20 दिवसाच्या वयाची 62 जर्सी जिवंत जनावरे व 2 मयत स्थितीतील जर्सी खोंडे मिळून आली. हे जनावरे कत्तली करण्याकरता कत्तलखान्यात नेण्याच्या उद्देशानं करण तुपे राहणार बलवडी तालुका खानापूर याने एकत्रित साठवणूक करून ठेवली असल्याचे निदर्शनास आलं. त्यानंतर विटा पोलिसांनी ही लहान जनावरं ताब्यात घेत त्यांना पशुवैद्यकीय दवाखान्यात त्यांच्यावर उपचार केले व त्यांना पुढे कराड येथील भगवान पाटील यांच्या गोशाळेत दाखल करण्यात आलं, अशी माहिती विट्याच्या पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे यांनी दिली आहे.
नमस्ते, मी पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, नेमणूक विटा पोलीस स्टेशन. माननीय अधीक्षक सो सांगली यांनी दिलेल्या आदेशान्वये माननीय SDPO so Vipul Patil साहेब तसेच विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यांनी बलवडी भाळवणी या ठिकाणी पोलीस स्टाफसह पोलीस स्टाफमधील ASI Mohan Chavan, police head constable Vilas Mohite तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल किरण खाडे तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसमवेत एका पिकअप गाडी टेम्पोमध्ये अवैधरित्या 42 जर्सी खोंडांची जी खोंडे होती, 15 ते 20 दिवस वयाची जी खोंड होती, ते खोंडे दाटीवाटीत तोंडाला व पायाला दोरीने अनावश्यक रीतीने घट्ट बांधून त्यांचा चारा पाणी तसेच त्यांच्यावर प्राथमिक उपचाराची व्यवस्था न ठेवता विना परवाना वाहतूक करीत असताना ड्रायव्हरसह मिळून आले. सदरचा टेम्पोमध्ये जी जर्सी खोंडे होती त्यांना तात्काळ वैद्यकीय उपायुक्त सो AP Deshpande यांच्या मदतीने वैद्यकीय सेवा पुरवण्यात आली. तसेच आरोपींनी गोठ्यामध्ये आणखीन 62 जर्सी खोंडे जी डांबून ठेवली होती त्या जर्सी खोंडांना सुद्धा मुक्त करून त्यांना सुद्धा वैद्यकीय सेवा पुरवण्यात आली. सदर बाबत या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी मिळून आले. सदर बाबत एक म्हणजे रमजान इसरार मनियार, 2 नंबरचा आरोपी मसुद्दीन बेपारी, 3 मनोहर पाटील, 4 करण तुपे तसेच यांच्या समेत एक विधी संघर्षित बालक यांच्यावरती सदर गुन्हा विटा पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आलेला आहे. या सदर आरोपींमधील रमजान मनियार व करण तुपे यांना अटक करून माननीय न्यायालय सुविटा यांच्या समक्ष हजर केले असता त्यांनी एक दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. तसेच या गुन्ह्याचा पुढील तपास हा सुरू असून सदर जी खोंडे आमच्या ताब्यामध्ये मिळालेली होती त्यांना आम्ही श्री भगवान महावीर गोपालन संस्था कराड या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. तसेच सदरचा हा जो गुन्हा आहे या गुन्ह्याचा तपास हा प्रथम चरणात असून सदरचा सखोल तपास करणे सुरू आहे.
सदर जी पकडलेली खोंडे होती ती कत्तल करून त्याचे मांस अनेक हॉटेलमध्ये विक्री करण्याकरता नेण्यात येणार होती अशी माहिती मिळत आहे.
सदरचा गुन्हा हा सध्या प्रथम चरणात आहे, तर याबाबत आणखीन आरोपी मिळून आल्यानंतर त्यांच्याकडे सखोल तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
म्हणजे पोलिसांना विनंती आहे की ज्या कत्तलखान्यातून ती चालले होते त्या कत्तलखान्याची कसून चौकशी व्हावी, कारण त्याचं ही बछड्यांचं कटिंग करून ते संबंधित हॉटेल्स किंवा आपल्या जे बाहेर जे हॉटेल्स आहेत त्याच्यामध्ये जाऊन तिथे ते वापरलं जाण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे ते मटण कुठल्या कुठल्या हॉटेल्सवरती चाललेलं आहे याची देखील चौकशी व्हावी ही मी माझ्या प्राणीमित्र म्हणून मी माझ्या संस्थेकडून सर्व प्रशासनाला विनंती करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.